बेकायदेशीररित्या विनापरवाना सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्यांवर व हॉटेल चालकावर कारवाई. विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली व राज्य उत्पादन शुल्क मिरज विभाग संयुक्त यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अधीक्षक प्रदीप पोटे, राज्य उत्पादन शुल्क सांगली, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, पोलीस उपनिरीक्षक सतेज कार्वेकर, पोलीस निरीक्षक दीपक सुपे, राज्य उत्पादन शुल्क मिरज विभाग, दुय्यम निरीक्षक अजय लोंढे, राज्य उत्पादन शुल्क मिरज विभाग, दुय्यम निरीक्षक लक्ष्मण पवार, राज्य उत्पादन शुल्क मिरज विभाग यांचे मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क मिरज विभाग यांनी सांगली गुन्हा रजिस्टर नंबर 227/2025, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 68, 84 प्रमाणे यातील आरोपी सुनील बाळासो देसाई, राहणार अरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली, दिनेश संभाजी निकम, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, क्रांतिकुमार आनंदराव तांबे, राहणार स्टेशन रोड, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली, शुभम श्रीधर वगरे, राहणार 100 फुटी रोड, सांगली, अनिकेत अशोक जाधव, राहणार नवी मुंबई, राहुल महादेव निकम, राहणार 50 फुटी रोड, सांगली, प्रदीप मारुती कदम, राहणार विठ्ठलनगर, पुणे, स्वप्नील विनय व्यास, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, पवन पांडुरंग आरबुणे, राहणार विश्रामबाग, सांगली, सौरभ संजय गवळी, राहणार शनिवार पेठ, सांगली, अनिल मोहन भट्टी, राहणार अमराईजवळ, सांगली, परेश मोहन भट्टी, राहणार अमराईजवळ, सांगली, हर्षद मोहनलाल भट्टी, राहणार अमराईजवळ, सांगली, राकेश सुनील ऐनापुरे, राहणार चांदणी चौक, सांगली, रेहान रफिक महावत, राहणार इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर, साजीब सत्यम बिस्वास, राहणार इनामधामणी, सांगली, हॉटेल मॅनेजर हे बेकायदेशीररित्या विनापरवाना सार्वजनिक ठिकाणी दारू पित असताना आढळून आल्याने या 16 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक सुपे, राज्य उत्पादन शुल्क मिरज विभाग हे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाचे पोलीस निरीक्षक दीपक सुपे, पोलीस उपनिरीक्षक सतेज कार्वेकर, दुय्यम निरीक्षक अजय लोंढे, दुय्यम निरीक्षक Laxman Pawar, police head constable Amar Mohite, Sandeep Salunke, Nandkumar Madane, Shubhangi Mulik, Vishnu Gawade, Javed Attar, police constable Prashant Mali, Sunil Shinde, Sachin Gode, Bhagwan Shinde, Suhel Kartiyani, Swapnil Atpadkar, Vinayaka Khandekar, Shrimati Shaheen Shaikh, Shrimati Kavita Supne, Swapnil Kamble यांनी केली आहे.